कंधार तहसील कार्यालयावर दिनांक बावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस पासून आज चौथा दिवस या ठिकाणी लिंगायत समाज समाजाचे नेते आदरणीय या ठिकाणी शरण सचिन पेटकर हे आज चौथा दिवस आज या ठिकाणी उपोषणाचा आहे आणि या उपोषणाच्या माध्यमातून विविध मागण्या करीत असताना आदरणीय या ठिकाणी संत शिरोमणी बसवेश्वर महाराजांच्या पुतळ्याची जागा या ठिकाणी प्राप्त करून द्यावी आणि त्याचबरोबर या ठिकाणी लिंगायत समाजाचं दफनविधीसाठी सुद्धा जागा मिळावी अशा अनेक सहा विविध मागण्या या ठिकाणी घेऊन या उपोषणाच्या माध्यमातून समाजसेवेचं या ठिकाणी कार्य करणारे
समाजाने निर्णय घेतलेला आहे की उद्या दिनांक सव्वीस फेब्रुवारी म्हणजे सोमवारी तहसील कार्यालयासमोर रक्तदान देऊन लिंगायत समाजाचे संपूर्ण समाज बांधव उपस्थित राहणार आहेत. तालुक्यातील बऱ्याच ग्रामपंचायतीचा त्या ठिकाणी पाठिंबा या उपोषणाला मिळालेला आहे आणि अशा माध्यमातून ग्रामपंचायत ग्रामपंचायतीच्या लेटर पॅडवरती ग्रामपंचायतच्या मागणी निवेदन हे उद्या आम्ही जवळपास वीस ते बावीस ग्रामपंचायती पाठिंबा देत आहेत आणि अशा माध्यमातून उद्या पाठिंबा देऊन पुन्हा एकदा सर्व समाजाच्या समाज बांधवांच्या माध्यमातून तहसीलदार साहेबांना निवेदन देण्यात येणार.
या माध्यमातून आपण या आपल्या समाज बांधवांना काय या ठिकाणी या ठिकाणी आपण संदेश देणार आहात? या
त्यांना माझी मागणी एवढीच आहे की त्या तालुक्यामध्ये लिंगायत समाजाने हजारो एकर जमीन दान दिली त्या शाळांना, दवाखान्यांना, रस्त्यांना, प्रकल्पांना. महसुलाचं जर गोष्ट करायची झाली तर सगळ्यात जास्त कर आणि महसूल आमचा लिंगायत समाज भरतो. आणि एवढी हजारो एकर जमीन आम्ही या तालुक्याला वाहिली, या तालुक्याच्या सेवेत अर्पण केली. आज जेव्हा तालुक्याकडून आम्ही आमचा समाज या प्रकारच्या जागेची अपेक्षा करतो आणि प्रशासन बेबा बेजबाबदार आणि निगूढ उत्तर देत आहे का आमच्याकडे जागा नाही, हे काही पटणारं नाही आहे, मनाला पटणारं नाही, लिंगायत समाजालाही पटणारं नाही. त्यामुळे माझी प्रशासनाला विनंती आहे की माझ्या समाजाचा तुम्ही अंत बघू नका. तुम्हाला मी पुन्हा एकदा आठवण करून देतो, नांदेड जिल्ह्याचा पुतळ्यालाही तुमचा तुम्ही आमचा असाच अंत बघितला होता, त्यावेळेसही तुम्ही आमचं रौद्र रूप बघितलेलं आहे. पुन्हा एकदा लिंगायत समाजाला चिथावणी देऊ नका, त्यांना डिवचू नका. माझा समाज जर रस्त्यावर उतरला तर मी सांगतो मला त्याची खूप मोठी किंमत चुकवावी लागेल आणि मला ते होऊ द्यायचं नाही. म्हणून माझी एवढीच अपेक्षा आहे की तहसीलदार साहेबांनी ताबडतोब, प्रशासकीय आहे, दोन ओळीचा त्यांना प्रशासकीय ठराव घ्यायचा आहे जागेविषयीचा, जागेचा प्रस्ताव आम्ही त्यांना दिलेला आहे. त्या जागेचा प्रस्ताव त्यांनी तयार करून अर्ध्या तासाचं काम आहे त्यांच्यासाठी, ताबडतोब प्रस्ताव त्यांनी तहसीलदारला साहेबांना, कलेक्टर साहेबांना पाठवावा आणि मी मा माझं उपोषण मागे घेतो, माझं स समाज आंदोलन करणार. हे जर उद्याच्या तारखेत ते करणार नसतील तर मात्र उद्या रक्तदान देऊन आंदोलन आहे, निषेध आहे आणि परवाच्या दिवशी दिवशी तहसीलवर आमचा धडक मोर्चा येणार आहे आणि माझ्या समाजाचं मग रौद्र रूप तुम्हाला बघायला मंगळवारी मिळेल. एवढीच या ठिकाणी मी प्रशासनाला विनंती करतो की जागे व्हा आणि यांच्यावर ताबडतोब निर्णय व्हा. धन्यवाद.